कोपर्डी घटनेचा निषेधार्थ आज सांगलीमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी शहरातील महाविद्यालय तरुण तरुणी, महिला या कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. कोपर्डी घटनेचा निषेध यावेळी सर्वांनीच केला. यावेळी सांगली शहरातील प्रमुख मार्गावरून हा कॅन्डल मार्च काढून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर या कॅन्डल मार्चची सांगता करण्यात आली. यावेळी कोपर्डी घटनेतील पीडितेला श्रद्धांजली वाहून या प्रकरणाचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच कोपर्डी घटनेतील आरोपींवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणीही उपस्थितांनी केली.
Audio Jungle. Audio Jungle.